न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा पुणे जिल्ह्याच्या पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणपूर येथील श्री सद्गुरू नारायण महाराज यांचं नुकतंच निधन झालं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज नारायणपूर येथे भेट देऊन श्री सद्गुरू नारायण महाराजांच्या प्रतिमेला आदरांजली वाहिली तसेच अनुयायांची भेट घेऊन सांत्वन केले सद्गुरू नारायण महाराजांचे निधन ही महाराष्ट्राच्या आध्यात्मिक पुरोगामी सुधारणावादी चळवळीची मोठी हानी आहे अध्यात्माच्या माध्यमातून लोकजागृती लोकजागृतीतून लोक चळवळ लोक चळवळीतून सामाजिक सुधारणा पुरोगा सर्वस्वामी विचार गावोगावी पोहोचवले श्री सद्गुरू नारायण महाराजांचे विचार आणि सेवा कार्य सर्वांनी मिळून पुढे नेणं सामुदायिक शेती सामुदायिक विवाह सामुदायिक श्रमदान व्यसनमुक्तीचे त्यांचे कार्य अखंडितपणे कायम ठेवणं हीच श्री सद्गुरू नारायण महाराजांना खरी आदरांजली ठरेल अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करून आदरांजली वाहिली न्यूज महाराष्ट्र केनाईनसाठी प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल